नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती विभागात संघटनात्मक बळकटी आणण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. तिसंगी, तालुका गगनबावडा येथील श्री. कांबळे सागर रामचंद्र यांची राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अनुसूचित जाती विभागाच्या गगनबावडा तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पंचायत समिती घोडदौड मधील उमेदवार म्हणून ओळख आहे. ही नियुक्ती प्राध्यापक वसंतराव चांदूरकर, अध्यक्ष, अनुसूचित जाती विभाग, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस, कोल्हापूर यांनी दिली आहे. नव्या अध्यक्षांपुढे मोठी जबाबदारी. श्री. कांबळे सागर रामचंद्र यांच्यावर पक्षाच्या माध्यमातून संघटन वाढवण्यासाठी आणि अनुसूचित जाती विभागाचे कार्य अधिक प्रभावीपणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याची मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांना सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, माननीय डॉ. सिद्धार्थ हत्तीअंबिरे, राज्य अध्यक्ष, अनुसूचित जाती विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अनुसूचित जाती विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची अपेक्षा नियुक्तीपत्रामध्ये व्यक्त करण्यात आली आहे. प्राध्यापक वसंतराव चांदूरकर यांनी श्री. कांबळे यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. या नियुक्तीमुळे गगनबावडा परिसरात काँग्रेस पक्षाच्या अनुसूचित जाती विभागाच्या कार्यात अधिक गती मिळण्याची शक्यता आहे. निवड प्रमाणपत्र स्वीकारताना तालुका सचिव संदीप गुंडा कांबळे, खजानीस यशवंत कांबळे, दीपक कांबळे, पिंटू कांबळे, अलोक घाडगे, स्वप्नील कांबळे, ॲडव्होकेट देशमुख, नारायण कांबळे, शंकर कांबळे यांची उपस्थिती होती. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे 14 वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो करा व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क 9404018707, 7620907359.